कच्च्या टोमॅटोपासून आत्तापर्यंत कधी खाल्ली किंवा कधी बनवली नसेल अशी एकदम अशी चटपटीत, जिभेची चव वाढवणारी, त्याचबरोबर पाहूनच तोंडाला पाणी सुटेल अशी मस्त रेसिपी आहे. मी फर्स्ट टाईम ट्राय केली तर खरंच खूप एवढी भारी झाली ना, आणि असं वाटत होतं की आणखीन परत परत बनवून खावी अशी मस्त रेसिपी. इथे 3 कच्चे टोमॅटो घेतलेत आणि हे चुलीमध्ये मी विस्तावर ठेवून घेतले आहेत. चुलीमध्ये बनवण्याऐवजी तुम्ही ते गॅसवर पण हे टोमॅटो भाजू शकता. आता यामध्ये मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्यासुद्धा अशाच भाजून घेणार आहोत. त्यामध्ये एक लसणाची गड्डी टाकून घेत आहे. अशा हिरव्या मिरच्या न भाजता तुम्ही डायरेक्ट कच्च्याही घेऊ शकता, पण कच्च्या घेण्याऐवजी असं भाजल्यामुळे चव खूप छान येते. हिरव्या मिरच्या पटकन भाजल्या जातात. त्या हिरव्या मिरच्या आणि लसणाची गड्डी मी काढून घेतली. यामध्ये जे टोमॅटो आहे ते टोमॅटोला एकदा खालीवरी करायचं, जेणेकरून खालचीसुद्धा अंग ते छान व्यवस्थित भाजलं जातं. तर तुम्ही पाहू शकता काही मिनिटातच हे टोमॅटो छान असे मस्तपैकी भाजले गेलेले आहेत. आता हे तिन्ही टोमॅटो मी बाजूला काढून घेत आहे आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत जे मिरची लसूण घेतलं होतं ते उकळीमध्ये टाकून घ्यायचे. त्यामध्ये भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि याचं मस्तपैकी आपल्याला वाटण बनवून घ्यायचं. याऐवजी तुम्ही इथे मिक्सरला पण फिरवू शकता. आणि जे आपण भाजून घेतलेले टोमॅटो होते ते थंड होण्यासाठी ठेवले होते, ते थोडेफार थंड झाले, जास्त थंड झाले नाहीत, तर ते थोडेसे कोमट होते, त्यामुळे मी तसंच त्याचं सालपट काढून घेत आहे. हाताला थोडेसे चटके बसत होते, त्यामुळे थोडेसे ते चिमट्याच्या साहाय्याने सुद्धा याचं मी सालपट काढून घेत आहे. तिन्ही टोमॅटोचे छानपैकी सालपट काढून घेतलं तरी अशा प्रकारे पूर्णपणे सालपट काढून झालं. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं, त्यामध्ये जिरे आणि मोहरी, छान जिरे मोहरी तडतडून घ्यायची आणि जे आपण मिरची लसूण त्याचबरोबर कोथिंबीरची पेस्ट तयार करून घेतली ना उकळीमध्ये कुटून, ते यामध्ये घालून घ्यायचं आणि छान तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. अगोदरच मिरची भाजली गेलेली, त्यामुळे जास्त परतायची गरज नाही. यामध्ये आता हळद त्याचबरोबर चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ अगोदर आपण मिरची कुटता वेळेस टाकलं होतं, त्यामुळे मीठ बेताने टाका, नाही तर खारट होईल. आणि जे टोमॅटोचं आपण गर बाजूला काढून घेतलं तर ते यामध्ये ॲड करायचं आहे. खरंच खूप छान मस्त रेसिपी आहे. मी फर्स्ट टाईम सांगते, बनवली ना तर खायलासुद्धा खूप छान लागली. आता यामध्ये ना काय करायची, थोडीशी साखर घालायची. साखर यासाठी कारण कच्चे टोमॅटो आहेत, टोमॅटो थोडेसे आंबट राहतात, त्यामुळे यातील आंबटपणा नाहीसा व्हावा आणि ते नंतर खाताना आंबट लागू नये, त्यामुळे थोडीशी साखर घाला. साखरेमुळे चवही छान येते. आणि साखर घालून याला मिक्स करायचं. वरतून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. ही जी भाजी आहे ती नंतर थंड झाल्यानंतर याला थोडंसं आणखीन तेल सुटल्यासारखं होतं. मस्तपैकी ते आपले कच्च्या टोमॅटोची चटणी बनवून तयार आहे. ही जी चटणी आहे ती तुम्ही भाकरी चपातीसोबत खाऊ शकता. तुम्ही कधी ट्राय नसेल केली तर एकदा ह्या पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा, खरंच खूप मस्त लागते. कशी वाटली रेसिपी सांगायला विसरू नका.